राधानगरी धरण केवळ एक फुटानं भरायचं शिल्लक असून पुढील दोन दिवसात धरणाचे दरवाजे स्वयंचलितपणे उघडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. राधानगरी तालुक्यातील राधानगरी धरणाची पाणी पातळी आज पंचवीस जुलै रोजी सकाळी तीनशे सेहेचाळीस पूर्णांक तेहतीस फूट इतकी झाली आहे. धरणाची एकूण भराव क्षमता तीनशे सत्तेचाळीस पूर्णांक तेहतीस फूट असल्यानं केवळ एक फुटानं धरण पूर्णपणे भरण्यास शिल्लक आहे. गेल्या काही दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या जोरदार पावसामुळे पुढील एक ते दोन दिवसात धरण भरून दरवाजे स्वयंचलितपणे उघडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पाटबंधारे विभागाच्या राधानगरी शाखेनं परिसरातील सर्व सरपंच, ग्रामसेवक आणि तलाठ्यांना सतर्कतेचा इशारा देत सूचना दिल्यात. धरणाचे दरवाजे उघडल्यास भोगावती नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ होण्याची शक्यता असून नदीकाठी वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांनी स्वतःसह जनावरं, शेतीची अवजारं, विद्युत मोटारी यासह इतर साहित्य सुरक्षित स्थळी हलवावं. फेजिवडे, पडळी, राधानगरी, पिरळ, कसबा तारळे, शिरोली, गुडाळ, कुडुत्री, अणाजे, आवळी बुद्रुक, घोटवडे आदी गावातील नागरिकांना दवंडी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सतर्कतेचा इशारा देण्याच्या सूचना स्थानिक प्रशासनाला देण्यात आल्यात. जलसंपदा विभागानं स्पष्टपणे सांगितलंय की इशारा दिल्यानंतरही जर नागरिकांनी दुर्लक्ष केल्यानं कोणतीही हानी झाली तर त्यास शासन जबाबदार राहणार नाही. त्यामुळं नागरिकांनी काळजी घेऊन धरणाच्या आसपास किंवा नदीपात्रात अनावश्यक वावर टाळावा आणि प्रशासनाच्या सूचनांचं काटेकोरपणे पालन करावं, हेच सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे.